हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar & Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हणलं ना मोठं सण. मग मी तुमच्यासाठी अशी अक्षय तृतीयेच्या दिवशी पुरणपोळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला आपण पुरणपोळीची रेसिपी बघूयात. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशी मी 1 ते 1.25 वाटी मी अशी चणाडाळ घेतलेली आहे. त्याला स्वच्छ असे 3दा धुवून त्यामध्ये पाणी घालून असं कुकर लावून घेते. तुम्ही असे पातेल्यामध्ये पण शिजवू शकता. मला असे कुकरमध्ये पटकन करायचं आहे म्हणून मग मी कुकर लावते. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 चमचा तूप टाकली आहे. आता 4 सिटी कुकरचे घ्या. त्यापर्यंत मी इथे गूळ चिरून घेते. अशी व्यवस्थित बारीक गूळ चिरून घेतले. थोडीशी बडीशोप, जायफळ आणि इलायची हे तिन्ही भाजून घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण आपलं शिजलेलं पुरण बघूयात. तर बघा असे आपला पुरण अगदी व्यवस्थित अशी शिजलेलं आहे. बघा अशी. तर आता आपण ह्याला गाळणीने गाळून घेऊयात. जे खाली पाणी आहे त्याचं कटाचं आमटी बनवायचं आहे त्याच्याने. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित असे गाळून घेतलेले आहे अशा प्रकारे. हे बघा असं सगळं पाणी काढले आणि त्यामध्ये आपण बनवून ठेवलेलं इलायची, बडीशोप आणि जायफळचं पूड आणि गूळ, चवीनुसार थोडीशी मीठ म्हणजे चुटकीभर मीठ, हे सगळं एकत्र करून घ्या अशा प्रकारे. आता याला मिक्सरच्या भांड्यामधून मी ह्याला बारीक करून घेते. आपण कुटून ठेवलेलं होतं ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता पुरणसुद्धा वाटून घेते. हे बघा अशी अगदी स्मूथ असा आपला पेस्ट तयार झालेला आहे. बाकीचं राहिलेलं देखील मी ह्याच प्रकारे पेस्ट बनवून घेते अशा प्रकारे. तर आता आपण एक कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून आपण वाटून घेतलेलं पुरण ते त्याच्यामध्ये घालून अगदी लो फ्लेमवर असे 10 मिनिटापर्यंत परतून घ्या. अजिबात न थांबता ह्याला असं 10 मिनिटं परतून घ्या अशा प्रकारे. हे बघा असे.
आता आपलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करा. थोडा वेळ थंड झाला ना आणखीन घट्ट होतो. इकडे मी कणिक भिजून घेतलेलं आहे. आता ह्याला अजून थोडं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळ्यासाठी कणिक अगदी अशी मऊ लागतो. तर चला आपण आता कणिक सैल करून घेऊयात. अशी पाणी टाकून दोन्ही हाताने व्यवस्थित अशी त्याला अशी मिक्स करून घ्या. हे बघा अशा प्रकारे व्हायला पाहिजे पीठ, तर आपले पोळे एकदम सुंदर होतात. हे बघा आता आपलं पीठ तसं करून एक 5 मिनटं ठेवलं ना, मग नंतर हे बघा अशा प्रकारे आपलं पोळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. इकडे पुरणसुद्धा किती असे घट्ट झालेले आहे. आपल्याला सैल वाटत होतं की नाही, आता थंड झाल्यावर ते आपलं व्यवस्थित वाटतं आता, म्हणजे घट्ट झालेलं आहे. अशी थोडी थोडी गोळे घेऊन त्यामध्ये पुरण भरून पीठ देखील जास्त लावू नका, एकदा लावून घ्या व्यवस्थित. अशी करताना जर चिटकत असेल तर थोडंसं लावून घ्या, जास्त पीठही लावू नका आणि तेलही लावू नका. मी तेल आणि पीठ दोन्हीचं प्रमाण कमीच वापरते. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असे लाटून घ्या. लक्षात ठेवा, पुरणपोळ्या करताना नेहमी खाली एक कपडा घालायलाच पाहिजे. खाली थोडीशी बटर पेपर किंवा न्यूजपेपर टाका, त्याच्यावर कपडा घालून त्यानंतर त्याच्यावर पुरणपोळ्या करायचं अशा प्रकारे. इकडे तवा गरम झालेला होता आधीच, मी पोळ्या घालते. बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपले पोळे फुगतात. लक्षात ठेवा, तुमचं पुरण शिजलेलं पुरण आणि कणिक भिजवलेलं दोन्ही जर व्यवस्थित असले ना तुमच्या पोळ्या अगदी सुंदर आणि मऊसूत लुसलुशीत होणार. अशा प्रकारे. अक्षयतृतीयेला तुमच्याकडे काय काय करतात ते थोडं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. बाकीचे राहिलेले देखील पोळे आपण त्याच प्रकारे सगळे करून घेऊयात. आम्हाला तुमच्या हाताच्या पोळ्या फार आवडतात असे माझे नणंद वगैरे म्हणतात. तर बघा असे राहिलेली सगळे पुरणपोळ्या आपण अशाच प्रकारे करून घेऊ. जर का माझं पुरणपोळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या व्यवस्थित असे करून घ्या. बाकीचे देखील राहिलेले पुरणपोळ्या मी करून घेते.
अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या पोळ्या माझे फुगलेल्या आहेत. पोळ्या फुगायला पाहिजे व्यवस्थित. बघा, अशी आपली मऊसूत लुसलुशीत अशा पुरणपोळी रेडी झालेल्या आहेत. आमरस, आमटी, भात, भजे, कुरड्या, पापडं, गवारची भाजी अशी ही मेनू तयार झालेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अक्षय तृतीयेसाठी केलेली पुरणपोळी हे तुमच्यापर्यंत पोहोचायला व्हिडिओ थोडा वेळ लागल्याबद्दल सॉरी. Thank you.